शिक्षण, सहकार, सामाजिक आणि राजकीय क्षेत्रात आपल्या कर्तृत्वाचा आणि नेतृत्वाचा ठसा उमटवणारे माजी खासदार स्वर्गीय कर्मवीर शंकररावजी काळे साहेब यांची एकशे चारवी जयंती रविवार दिनांक सहा एप्रिल रोजी सकाळी नऊ वाजता कर्मवीर शंकरराव काळे स्मृती उद्यान गौतम नगर येथे आणि दहा वाजता पंचायत समिती कोपरगाव येथे पुष्पांजली अर्पण करून अभिवादन करून साजरी करण्यात आली. याप्रसंगी माजी आमदार अशोकराव काळे, अनिल शिंदे, स्नेहलता शिंदे, आमदार आशुतोष काळे, जिल्हा बँकेच्या माजी संचालिका चैताली काळे, कर्मवीर शंकरराव काळे मित्रमंडळाचे अध्यक्ष कारभारी आगवान, उपाध्यक्ष नारायण मांजरे, ज्येष्ठ नेते Chhaburao Awhad, Padmakant Kudale, Balasaheb Kadam, advocate Pramod Jagtap, doctor P G Gunjal, Sambhaji Kale, Karmaveer Kale कारखान्याचे व्हाईस चेअरमन शंकरराव चव्हाण, कार्यकारी संचालक सुनील कोल्हे, बाळासाहेब कदम, विजय वहाडणे, पोलीस निरीक्षक संदीप कोळी, पोलीस निरीक्षक भगवान मथुरे, डॉक्टर अजय गर्जे आदींसह अनेक मान्यवर यावेळी उपस्थित होते.
काळे साहेबांची एकशे चारावी जयंती आहे आणि आजच्या दिवशी रामनवमी पण आहे. म्हणून यावर्षी रामनवमीच्या सगळे ठिकठिकाणी कार्यक्रम आपण साजरा करत असताना जयंतीचे कुठले कार्यक्रम अजून आज तर घेतलेले नाही, परंतु दरवर्षी आपण जयंती मोठ्या प्रमाणामध्ये साजरी करत असतो, वेगवेगळे सांस्कृतिक कार्यक्रम घेत असतो. त्या पद्धतीने आपण या किंवा पुढच्या महिन्यामध्ये जशा तारखा भेटतील त्या पद्धतीने कार्यक्रम घेऊ. आणि आजच्या या जयंतीनिमित्त जो काही आता विधानसभेचा दोन हजार चोवीसचा निकाल लागला, भरघोस असं मताधिक्य पूर्ण कोपरगाव मतदारसंघाच्या नागरिकांनी, मतदारांनी दिलं. मी त्यांचे आभारही मानतो. पुन्हा एकदा काम करण्याची संधी दिली, मागच्या काळामध्ये संधी दिली, आताही संधी दिली. आताची संधी ही फार मोठी जबाबदारी माझ्यावर टाकलेली आहे आणि म्हणून या पुढच्या या या काय म्हणतात टर्ममध्ये अजून कसे कामं मार्गी लागतील याचा माझा प्रयत्न राहणार आहे. मागेही राहिला, मागच्या काळामध्ये चांगले कामं झाले, पण सगळे झाले असं म्हणता येणार नाही आणि अजूनही कामं या पाच वर्षामध्ये करायची आहे. त्या पद्धतीने आपल्या सर्वांच्या आशीर्वादाने, सहकार्याने, मार्गदर्शनाने माझी वाटचाल किंवा माझा प्रयत्न आहे. आपण सर्वांचं प्रेम असंच राहू द्या एवढी विनंती करतो. आपल्या सर्वांना रामनवमीच्या खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद.
एस नाईन मीडियासाठी प्रतिनिधी युसुफ रंगरेज, कोपरगाव.